तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
या आठवड्यात राजकीय उलथापालथीचे संकेत ढवळून निघणारा महाराष्ट्राचे राजकारण. मित्रांनो, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक ब्रेकिंग न्यूज म्हणा किंवा गौप्यस्फोट म्हणा अशी स्फोटक बातमी सांगणार आहे. सध्या महाराष्ट्रात महायुतीत चाललेल्या कुरबुरी आणि विरोधकात असलेले असमन्वयाची परिस्थिती पाहता राजकीय उलथापालथीने महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघेल असे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 2 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांनी अमित शहा, निर्मला सीतारमण, JP Nadda यांची भेट घेऊन आगामी रणनीती, खांदेपालट व नवनियुक्तीबाबत चर्चा केल्याचे समजते. राजकारण एक चाल असते, सत्तेसाठी ढाल असते, रस्त्यावर फेकलेली केळाची साल असते. ही कविश्रेष्ठ फमू शिंदे यांची एक गाजलेली कविता, राजकारणाच्या वाटचालीचे सटीक विश्लेषण करणारी. राजकारणात तसं काहीच खरं नसतं. कुणी कुणाला कायमचा शत्रू नसतो, कुणी कुणाला कायमचा मित्र नसतो. त्यामुळे राजकारणाच्या सारीपाटावर वावरताना राजकारणाच्या निसरड्या पायवाटेवर कुणाचे कधी आपटून कंबरडे मोडेल किंवा कोणाचे कधी प्रमोशन होऊन लॉटरी लागेल हे सांगता येत नाही. महाराष्ट्राच्या महायुती सरकारमध्ये कुरबुरी सुरू आहेत. एक मंत्री दुसऱ्या मंत्र्याचे विरोधात उघडपणे बोलताना दिसत आहेत. काही जणांवर आरोप होऊन ते वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. या दौऱ्यात त्यांनी अमित शहा, JP Nadda यांच्यासह पक्षश्रेष्ठींची भेट घेऊन चर्चा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तसे पाहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे दिल्ली दौरे सुरू असतात, पण ह्या वेळेचा दौरा थोडा आगळा वेगळा आहे. महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर या दौऱ्याची चर्चा झाली असल्याचे सूत्रांकडून समजते. दरम्यान नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणारे जयंत पाटील हेही दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दिल्ली दौऱ्याचे कारण वेगळे सांगण्यात येत असले तरी दिल्लीमध्ये जयंत पाटील आणि फडणवीस यांची भेट झाल्याचेही सांगण्यात येत आहे. त्यामुळे कदाचित जयंत पाटील भाजपच्या दिशेने कूच करतील अशी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. त्याला गौप्यस्फोट म्हणा की आणखी काही म्हणा, जयंत पाटील लवकरच भाजपवासी होतील हे मानले जात आहे. जयंत पाटील हे भाजपमध्ये जातील ही अनेक दिवसांपासूनची चर्चा आहे, पण हे ओळखूनच शरद पवार यांनी त्यांना राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त केले होते.
पण त्यांची पक्षात सतत घुसमट होत असल्याचे त्यांना जाणवत होते. त्यांनी आता अधिकृतपणे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे आणि स्वतःला मोकळे करून घेतले आहे. त्यांच्या एकंदरच हालचालीवरून जयंत पाटील काय निर्णय घेतात याकडे पाहणे अगत्याचे ठरेल. यावरही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पक्षश्रेष्ठांशी चर्चा केल्याचे सूत्रांकडून समजते. त्यानंतर परभणी जिल्ह्याचे दिग्गज राजकारणी माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनीही एक काळचे कट्टर राजकीय विरोधक माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांच्यासह मुंबईत जाऊन महसूल मंत्री तथा भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. त्यामुळे ते लवकरच भाजपवासी होतील असे मानले जात आहे. पुढच्या आठवड्यात हा मुहूर्त जुळून येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यानंतर महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नाही, बऱ्याच मंत्र्यांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळाचा खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे काही मंत्र्यांना डिच्छू मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डिच्छू मिळणाऱ्या या मंत्र्यांमध्ये नितेश राणे, गिरीश महाजन, संजय शिरसाट, संजय गायकवाड, संदीपान भुमरे, भरत शेठ गोगावले, नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे, योगेश कदम या वादात अडकलेल्या मंत्र्यांचा समावेश असू शकतो, अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. मंत्रीपद गेलेल्या या मंत्र्यांचा पक्ष बांधणीसाठी उपयोग करून घेतला जाईल असे मानले जात आहे. दरम्यान उलथापालथीमध्ये मंत्र्यांची खांदेपालट होणार असून मंत्रिपदाची माळ धनंजय मुंडे, राहुल नार्वेकर, सुधीर मुनगंटीवार, गोपीचंद पडळकर, प्रवीण दरेकर, निलेश राणे, अब्दुल सत्तार, सना मलिक यांच्या गळ्यात पडू शकते असे मानले जात आहे. पण जयंत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर त्यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवता येणार नाही याचा विचारही पक्ष करेल. एकंदरच पाहता उबाठा शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील 8 मंत्र्यांना डिच्छू मिळणार असल्याचे बोलून दाखवले आहे. पण राऊत जे भाकीत करतात ते सर्वच आतापर्यंत खरे ठरेल असे नाही. त्यामुळे त्यांना बोलण्यावर कोणी विश्वास ठेवत नाही असे त्यांच्या विरोधकाचे म्हणणे आहे. विरोधक त्यांना सकाळी 9 वाजता वाजणारा भोंगा म्हणून हिणवत असतात, तरी मंत्र्यांबाबत त्यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवावा लागतो. तशी माहिती सूत्रांकडूनही मिळत आहे. स्वतः सुधीर मुनगंटीवार व चंद्रकांत पाटील या नेत्यांनी मंत्रिमंडळात कोणती फेरबदल होणार नसल्याचे म्हणले जात आहे व त्यांना गोष्टी जोडताना सध्या काही महिन्यावर महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, त्यामुळे असा बदल शक्य नाही असे म्हटले जात आहे. तरी महानगरपालिकेच्या अगोदरच विरोधकांना संधी न देण्यासाठी हा फेरबदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील राजकीय उलथापालथीची शक्यता वर्तवण्यात येत असून त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पक्षश्रेष्ठांची चर्चा करण्यासाठी दिल्लीत गेले होते असे समजते. दरम्यान जयंत पाटील, सुरेश वरपुडकर व त्यांच्यासारखे अनेक माजी मंत्री व आमदार खासदार महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करतील, त्यासाठी पुढच्या आठवड्यात हा मुहूर्त घडून येणार असल्याचे समजते. पाहू काय होते ते. एकंदरच चाललेल्या या राजकीय हालचाली, गाठीभेटी हे बिंदू सांधले तर राजकीय उलथापालथीचे मिळालेले संकेत वास्तव्यात उतरू शकतात असे मानण्यात येत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.